चला फायनली आता मंडळी पोचलेलो आहोत, ताईच्या बिल्डिंगच्या खाली आहोत. आता वरती चाललोय आपण. एवढी सर्व मंडळी आलेले आहेत ताईच्या घरी.
हा,
ताई
घामाघूम झाले.
बरेच ना.
हो,
दोन महिन्यांनी भेटते, दोन महिन्यांनी.
आज स्पेशल आमच्यासाठी जेवण बनवलेलं आहे. ताई काय बनवलंय?
chicken vade.
chicken vade आहेत ना? हा, इकडे चिकन शिजतोय काय?
आईने बनवले chicken vade. हा, चिकन शिजतोय.
अच्छा, आईने बनवलंय काय खास?
रस्सा इकडे रस्सा आहे.
इकडे रस्सा आहे. हे बघा, इकडे सर्व वडे तयार केलेत. ह्याच्यात भात आहे काय? हम्म. आता सर्वजणच बसलेलो आहोत. बघताय ताईच्या घरी मस्त पंगत बसलेली आहे आणि छान वाटतंय, सर्व एकत्रच बसलोय. छान झालंय जेवण. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपण चाललेलो आहोत ताईकडे, म्हणजे ताईच्या सासरी चाललेलो आहोत. मंडळी बरेच दिवस झाले ताईशी नीट आपली भेट झाली नाही आणि मध्ये आपण कसं आता गावाला पण गेलो होतो, त्याच्यामुळे बऱ्याच दिवसांचा गॅप झाला. तर आज ना आम्ही सर्व म्हणजे होल फॅमिली चाललेलो आहोत. काकी आहेत, स्वीकार दादा आहे, दादा आहे, आम्ही सर्व आहोत. आणि मंडळी आता कसं दुपारी दुपारपर्यंत आपण तिकडे पोहोचणार आहोत. तर जेवणाचं सर्व बेत दुपारचं तिकडेच असणार आहे. तर मंडळी फायनली आता आपण निघालेलो आहोत. इकडे तन्वी आहे, आई आहे, काकी आहे, इकडे पण काकी आहे, आकू पण निघालाय आता. आणि पप्पा, दादा आणि स्वीकार दादा पण पुढे गेलेले तिकीट काढण्यासाठी. आम्ही आता मागून चाललेलो आहोत. चला तर मंडळी आता ना आपण स्टेशनला जायला निघालोय आणि आज बघतोय मस्त ऊन पडलेलं आहे. आमचं नशीब एवढं चांगलं आहे ना की पाऊसच नाही आज. म्हणजे सकाळी एकदम रिमझिम रिमझिम येऊन गेला, रोज म्हणजे येऊन जाऊन पाऊस आहे. तर मंडळी फायनली आता ना आपण स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि इकडे बघताय स्वीकार दादा आहे आणि दादा पण आलेला आहे. तर सर्व पुढे आलेले तिकीट काढण्यासाठी. आणि शिकुदा आज ऑर्डर पण आहे ना?
आज विराला ऑर्डर आहे बेबी शॉवरची, तर ताईची जाऊन मग ऑर्डरला जायचं शूट करायला.
हा, अच्छा अच्छा, शिकुदा काम पण आहे.
चल.
फायनली आता ना आपण प्लॅटफॉर्म वरती आलेलो आहे आणि पप्पा पण आहे तिकडे. आता ट्रेनचा वेट करतोय. अकरा सदतीसची ट्रेन आहे. आज गर्दी पण आहे तशी. तर मंडळी फायनली आता आपण नालासोपारा स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि आज गर्दी थोडीशी कमीच होती आणि आपल्याला मस्त बसायला भेटलं ना.
अ, गर्दी कमी होती त्याच्यामुळे बसायला पण चांगलं व्यवस्थित भेटलं.
हा, आता दादा शिकुदा पुढच्या डब्यात बसले होते, त्यांचा वेट करतोय इथे आम्ही थांबलेलो आहोत. कुठे आलेले?
होय काकी, होय काकी, काकी.
काय तुम्ही पोरं.
चला मंडळी आता ना आपण रिक्षा पकडतोय. इकडे नालासोपाऱ्याच्या रिक्षा स्टँडच्या इथे आलोय.
आम्ही पाठीमागे बसतो.
चला फायनली आता मंडळी पोचलेलो आहोत, ताईच्या बिल्डिंगच्या खाली आहोत. आता वरती चाललोय आपण. एवढी सर्व मंडळी आलेले आहेत ताईच्या घरी, खास सासरी. चल चल चल. तर मंडळी फायनली आता ताईच्या घरी पोचलेलो आहोत. चप्पल काढा तोपर्यंत, चप्पल काढायचं ना बाबा. चला बाबा.
काकी
आय आई
ताई
बरं आहे ना?
आधी घामाघूम झाले.
बरेच ना?
हो कशी आहेस ताई?
मस्त.
भाऊजी कुठे आहेत?
पप्पा कुठे आहेत? बस ना.
बस इथं.
हा हा अरे हा हा तेच बघा ना, मस्त वाटत.
दाखव बाबा पाणी ते आधी.
मस्त बिल्डिंग आहे, एरिया पण मस्त छान आहे इकडं, शांत आहे.
कुठे क्लास आहे?
आता सर्व इकडे बसलोय, थोडासा रेस्ट करतोय, पाणी वगैरे पितोय आणि छान व्ह्यू आहे ना शिकता इथून.
पाणी झालं पिऊन. इथून व्ह्यू मस्त आहे. इथून समोरून बघितलं तर इथे जीवदानी प्रॉपर दिसते एकदम.
हा प्रॉपर दिसते
दर्शन सकाळी तुम्हाला जीवदानीचं मस्त भेटेल.
जीवदान इथून जायला बरं आहे.
जीवदानी जायला पण इथून लांबच दिसते अशी.
हा चांगली,
आणि नवीन कामं पण सुरू आहेत, नवीन प्लॉट पण बनतात इथे सर्व आजूबाजूला.
हम्म पण हवेशीर आहे चांगली.
हवेशीर एकदम. टेरेसवर तर अजून भारी.
हा टॉप फ्लोअरला आहे ना.
Top floor.
त्याला पण आणायची नाही का? माझा अवतार आणि हा व्हिडिओ वाटतोय.
दे बाबा.
कंटाळा आले.
स्प्राईट आहे काय भाऊजी? आलेत ना, कसे आहेत? तर मंडळी ताईचं ना आता रूम बघायला चाललोय. हा इकडे ना हॉल आहे आणि आतमध्ये पण बघूया. मस्त रूम आहे बघायला गेला ना, छान आहे.
मध्ये किचन,
हा इकडे किचन आहे बघा. आता जेवण सर्व शिजतोय. इकडे सर्वजण बसलेले आहेत.
हा बेडरूम,
त्यांनी चालू ठेवलेला.
मस्तच आहे, हवेशीर रूम आहे.
ताईची रूम खास,
आवडली?
हो छान आहे.
किती टायमाने भेटलो.
ताईची रूम खास.
हा बेडरूम आहे ना,
हम्म, बेडरूम.
बेड आहे मस्त. इकडे पण मोठी खिडकी आहे
हम्म,
बघा. प्रत्येक हॉलमध्ये, किचन मध्ये आणि बेडरूम मध्ये छान खिडकी आहे. मस्त वाटलंय. बऱ्याच दिवसांनी ताईला भेटलंय. ही सर्वजण, ही लोक बर्थडेला भेटलेली ना, ताई बर्थडेला आलेली ना?
मग हो हो, बर्थडेच्या नंतर ए, काकी नव्हती तनूच्या बर्थडेला.
आम्ही नव्हती, तेच बोलतोय, ही लोक भेटलेली, आम्ही गावाला होती.
तनूच्या नाही, कोणाच्या?
तनुच्या ना दादाच्या
ओमाच्या. आणि तू कुठे, तू गावी होतीस.
हा
धिंगाणा गेले.
पप्पा पण भेटले होते, आम्हीच गावाला होती दोघा जण, आई आणि मी. हो.
कशी वाटली? हवेशीर आहे.
दोन महिन्यांनी भेटते, दोन महिन्यांनी.
<laughs>
मग
हम्म
लय टायमाने भेटलो.
मध्ये मध्ये यायला नाही भेटलं ना.
आजी बरी आहे ना?
इकडे पण ना मस्त बेडरूम मध्ये हा बघा भाऊजी आणि ताईंचा फोटो लावलाय. हा ताई लग्नामध्येच भेटलेला ना?
हा, कोणतरी गिफ्ट केलंय.
काय हा फोटो
हम्म छान आहे पण.
काढलंय मी
<laughs> सिद्धूने काढलाय, प्री वेडिंगचा शूट झालेले तेव्हा काढलेले.
काढा नाही तिथून.
तेव्हा काढलेला.
तर मंडळी इकडे ना आज स्पेशल आमच्यासाठी जेवण बनवलेलं आहे. ताई काय बनवलंय?
chicken vade.
chicken vade आहेत ना? हा इकडे चिकन शिजतोय काय?
हम्म, आई आईने बनवले chicken vade. हा, चिकन शिजतंय.
अच्छा, आईने बनवलंय काय खास?
हम्म.
तिकडे रस्ता आहे.
रस्सा, इकडे रस्सा आहे.
हा इकडे रस्सा आहे, हा चिकन इकडे शिजतोय.
हम्म. वडे खाली.
वडे ठेवलेत ना, जेवताना बघायला भेटतील.
हम्म, वडे इकडे आहे.
आमच्या गावचीच आहेत ना.
हम्म हे बघा इकडे सर्व वडे तयार केलेत. ह्याच्यात भात आहे काय?
गावचे लोकांचे पण सर्व आहेत.
हम्म जेवण सर्व बनवून ठेवलेलं आहे, म्हणजे तयारी एकदम करून ठेवले.
ताईची सासू आहे ना, ती आमच्याच गावची आहेत, आपल्या आपल्याच गावचेच आहेत.
हो आपल्या
कारण आजीच्या चुलत भाऊ म्हणजे ज्यांचं बाबाच आहेत ना, त्या आजीच ना भाऊसच मानतात.
हा
रक्षाबंधन भाऊबीज वगैरे जोपर्यंत चालू होतं तोपर्यंत करायचं त्यांना.
हो. ते आम्ही ना जरा वरती टेरेस वरती चाललोय, बघूया वरतून व्ह्यू कसा आहे. भारी एकदम हाईट वर रूम आहे. वरतून जीवदानी पण आपण घराच्या इथून बघितलं, वरतून बघूया कशा प्रकारे दिसते. आज ऊन पण कडक पडलेलं आहे. रोजचा पाऊस चालू असतो पण आज नशिबान ऊन पडलाय आम्हाला, म्हणजे यायला पण बरा पडला.
अच्छा, तू बीच आहे ना?
अरे बापरे, ते बघ
अरे खतरनाक व्ह्यू आहे यार इथून,
तिथला व्ह्यू पण खतरनाक वाटतंय.
ऑसम आहे रे.
कळंबी तिकडेच आहे, कळंब आणि राजौरी ते. कळंबे, राजवाडी.
किती मोठी स्कूल आहे.
मस्त व्ह्यू आहे इथून पूर्ण. मला वाटतं नालासोपारा दिसतोय. त्या साईडला पण जंगल बघ एवढा भारी आहे. बीच आहे ना
तुम्ही लोक इथेच आले.
इथून, बीच आहे त्या साईडला ना, तो दिसतोय पूर्ण बीच आहे. सर्व झाड आहेत, माडाची सुरूची झाड आहेत तिकडे. मस्त आहे नजारा, एक नंबर आहे. हा ग्राउंड आहे का शाळेचा?
हम्म.
तिकडे शाळा आहे ना ती, आणि ही पण आहे ना? अच्छा शाळा आहे इथे. भारी दिसतो पण डोंगर वगैरे सही आहेत.
दुकान दिसते.
हा, जीवदानी इकडे.
हा या साईडला जीवदानी आहे पण. ते बघा तिकडे जीवदानी आहे. तिकडे आता नालासोपाऱ्याला ना खूप म्हणजे डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. इकडे पण या साईडला ना सर्व बिल्डिंग वगैरे काम चालूच आहे आणि मस्त डेव्हलपमेंट होतं इकडे पण. बघा, दुसऱ्या साईडला आलोय आता, इकडून पण छान व्ह्यू आहे. ह्या साईडला जीवदानी आहे ना, मस्त दिसतंय. इकडे भाऊजी हायवे आहे का?
हा, लिंक रोड नालासोपारा विरार.
अच्छा चला आता ना जेवणाची तयारी करतात इकडे, वाढून घेतात, जेवायलाच बसतोय आता सर्व.
त्या इकडे
बघा मस्त एकदम चिकन रेडी केलेलं आहे, वाढायला सुरुवात करतात.
शिकलाय.
बरोबर.
इकडे आता जेवण वाढून झालेलं आहे. आज बघताय मस्तपैकी इकडे चिकन आहे, chicken sukka आणि वडे आहेत, kombadi vade. इकडे पापड आहे, कांदा लिंबू घेतलेला आहे. आता सर्वजण ना जेवायलाच बसलेलो आहोत. दादा, आई, काकी, पप्पा आहेत, इकडे बाबा आहेत, आई आहे इकडे, इकडे पप्पा आहेत, काकी आहे, तनू आहे.
मस्त झालाय चिकन.
सर्वजण एकत्र बसलेलो आहोत ताईच्या घरी. खास आमचा बेत आहे. मस्त पाहुणचार चाललाय. आई कसा झालाय?
चिकन मस्त झालं ना, वडे पण मस्त एकदम मऊ मऊ आहे.
हा ना, छान झालेला आहे. आता ताई पण बसते, वाढत होती ताई. ताई बसतेस ना?
बस ना.
शिकूचा पण बसलेला आहे आता, खाली गेलेला जरा कामानिमित्त, पवनदा आलेला ना. चला आता टेस्ट करून बघूया कशा प्रकारे चिकन झालंय. मस्त दिसतंय,
जावई कुठे गेले मग?
जबरदस्त, मस्त झालंय chicken sukka. आता सर्वजणच बसलेलो आहोत, बघताय ताईच्या घरी मस्त पंगत बसलेली आहे आणि छान वाटतंय. सर्व एकत्रच बसलोय. छान झालंय जेवण, हा? मस्त झालंय. कोंबडी वड्यांचा बेत आहे. मंडळी इकडे भाऊजीने ना आईस्क्रीम आणलेली आहे, बघताय.
चॉकलेट चॉकलेट हवे.
खुश करून टाकला आम्हाला.
हम्म, मस्त आहे.
ही स्ट्रॉबेरी, ही स्ट्रॉबेरी आहे.
कोणता फ्लेवर आहे हा? स्ट्रॉबेरी.
सर्वांनी एक एक ची- मला त्या टेस्ट करायला.
हा आईस्क्रीम आहे, फ्रोझन डिझर्ट ना आईस्क्रीम आहे.
कुठला फ्लेवर आहे?
तो कोणता आहे काकू?
मला वाटलं आईस ही आहे.
माझा स्ट्रॉबेरी आहे.
हा
चॉकलेट आहे.
वेनल आहे.
हा व्हेनिला आहे.
मँगो.
फुल मँगो
हा मँगो आलाय.
मँगो बघू, ट्राय करून घे असं.
चालू
आता जेवण खाऊन झालेलं आहे. जेवण खाऊन मस्त आता बसलोय आणि भाऊजीने आईस्क्रीम आणलंय काहीतरी डिझर्ट म्हणून.
आईस्क्रीम बेरून घ्या, तुम्हाला घ्या. डेझर्ट हा घे, टेस्ट कर.
ही कोणती शिकूदा?
ही मँगो फ्लेवर आहे.
ही मँगो आहे ना?
ही चॉकलेट आहे ते.
मेरे को स्ट्रॉबेरी.
ही स्ट्रॉबेरी मी घेतले. या सर्वांनी आईस्क्रीम खायला. ही मस्त मी स्ट्रॉबेरी फ्लेवरची घेतलेली आहे.
बडी बडी बाकी आली वडापाव बी नाही,
मस्त आतमध्ये नट्स वगैरे सर्व आहेत.
भीक मागे खाते.
जाणतो का कुत्रा जाणतो.
मस्त आपली आईस्क्रीम पार्टी चालू आहे. शिवदा कशी आहे? हा काय झाला, जोक झाला?
मस्त जोक झाला तुला नाही समजलं.
<laughs>
नंतर माहिती पडेल व्हिडिओ मध्ये तुला.
व्हिडिओ द्यावा.
मंडळी आता इकडे ना आई अं, ओटी भरून घेते, हळद कुंकू लावून घेते पप्पांना आणि आईची पण ओटी भरायची आहे.
डायरेक्ट हा हा आपला
काकीची पण भरून घेते ओटी.
आता फोटो नको
बरं पाणी आण जरा.
थोडं बस.
स्टडी आहे.
दोघींचं पण जायचं ना. तरी मोठी आहे जरा.
काय दोघींना पण जाईल ना.
नाही, तिथे जायचं. नाही तरी पण तेवढीच आहे.
दूध दूध चांगलं टाक.
नको असं.
नाही रे.
हे तुला जाऊ नका पिशवी.
असू दे एका.
चला मंडळी, फायनली आता आपण निघालेलो आहोत. अं, ताईच्या इकडे सर्व सासरच्या माणसाने छान पाहुणचार केला.
पुढे चल.
या काकी, पुढे पुढे या.
चला.
तिकडे नको फिरे, इकडेच फिर रे, इकडे फिर.
काकी
अरे त्यांना कुठे फिरायला.
पाया पडतो काकी.
हे पिशवी घे.
<laughs>
हा?
त्यांची बरी सारखी, त्यांना त्रास नको.
चला.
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 चला, मी
बाबाजी या, परत या आमच्याकडे.
चला भाऊजी. <laughs> चला हो.
मस्त वाटलं जरा.
आम्ही येऊन गेला पण तूच नाही आली नंतर ना.
चला. <laughs>
चल, मी येतो खाली. हो, चला ना मला.
चला मंडळी, ताई आणि भाऊजी ना खाली सोडायला आले होते, तर फायनली आता आम्ही निघतोय जायला.
बिचारा एवढ्यांचा कसं जाणार?
फ्रुटी वगैरे सर्व बिस्किट वगैरे ताईने दिलं. चला आता निघूया ना.
हो, नाला
<laughs>
परत या.
चला आता टाटा.
तिथे इथूनच मग जायला लागेल हळूहळू.
बस बस मध्ये जाताय?
हा, चला आता रडू नको. बस आले नाही लग्नात.
ते वसई इथून जवळ ना.
तर मंडळी, फायनली आता आपण घरी आलेलो आहोत आणि आज आपण गेलो होतो ताईच्या सासरी आणि मस्त तिकडे सर्वजणांनी आपला छान पाहुणचार केला. दुपारचं आपण जेवण तिकडेच केलं. चिकन होतं, म्हणजे kombadi vade होते आणि मस्त चिकन झालं होतं आणि छान वाटलं. ताईला बऱ्याच दिवसांनी आपण भेटलो. गावाला गेल्यामुळे ना आपल्याला कसं ताईला भेटता पण आलं नव्हतं, बऱ्याच दिवसांचा गॅप झाला होता आणि कशी सर्व फॅमिली गेलो त्याच्यामुळे ताईला पण जरा छान वाटलं. तर मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.